तर शुभ सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Ghum_naam vlogsमध्ये. आणि आज आपल्या राईडचा आणि आपल्या ट्रॅव्हलचा शेवटचा दिवस, म्हणजे आपण निघालो आता गावावरून मुंबईला. येताना आपण कोल्हापूर मार्गे आलेलो आणि जाताना आपण कोकणातून चाललो आहे. ॲक्च्युली काल आपण आपल्या मामाच्या गावी आजीच्या घरी आलो होतो. आजी बसले तिकडे.
तर आता आपण निघतोय कोकणातून. आजी बसली आहे समोर. चल, हा फोन करतो. हा सांभाळ, काळजी घे, काळजी घे, चल. हा अशा प्रकारे तब्बल आठ दिवसानंतर आपल्या राईडचा शेवटचा दिवस. मुंबई, इचलकरंजी, कोल्हापूर, बदामी, हम्पी, आदमापूर, दाजीपूर आणि आज हरुळे वैभववाडी इथे आपली आपल्या राईडचा शेवटचा दिवस आज आपण सुरू केला आहे. आणि आपण जाण्यासाठी मुंबई गोवा हायवे निवडला आहे. मुद्दामच जातो आपण, कारण आपण बघायचे की कसं आहे इकडे. ते आपल्या मावशीचं घर आहे, बघू कोण येते का. तर एकंदरीत आपला पूर्ण प्रवास चांगला झाला आहे. आपण खूप वर्षापासून प्रतीक्षेत असलेली आपली हम्पी राईड केली. आपण आपल्या गावी गेलो. गावी पण आपण आपल्या पहिल्यांदाच गेलो होतो गाडी घेऊन. आणि आपण काल संध्याकाळी खाली कोकणात आलो मामाकडे. रात्री लेट आल्यामुळे त्याचं मी शूट केलं नाही, तुम्हाला दाखवलं नाही. आपण जेव्हा राईडला निघतो ना, तेव्हा आपल्या मनातल्या आपल्या मनात असे खूप साठलेले प्रश्न असतात, त्यांची उत्तरं आपल्याला मिळतात.
म्हणून प्रत्येकाने ट्रॅव्हल राईड केलीच पाहिजे. किमान तीन चार महिन्यातून एकदा तुम्ही कुठे ना कुठे बाहेर गेलेच पाहिजे. मग ते काही असो, देवदर्शन म्हणा किंवा एखादा तुमचा आवडता स्पॉट, फिरण्याचं ठिकाण, मित्रांसोबत वेळ घालवा, फॅमिलीसोबत वेळ घालवा, तेव्हाच तुमच्या मनातील शरीरातील ताण निघून जाईल. वैभववाडी. आता आपण वैभववाडीतून तरळे रोडवर आहे आणि हा रोड मोठा करण्याचं काम घेतलंय बघा. खूप सारी झाडं वगैरे तोडली आहे तिकडे. तोडली तर काय नाही, पण तेवढी लावली पण पाहिजे. आपण आपल्या सेवेसाठी रोड मोठे करण्यासाठी जंगलं तोडतोय, पण त्याचा कुठे ना कुठे भरपाई पण केली पाहिजे. गावी आल्यावर कसं ना मस्त वाटतं, फ्रेश एकदम, थकवा पूर्ण निघून जातो शरीरातला. तेच तुम्ही जर मुंबईला असाल ते कंटाळवाणा दिवस वाटत असतो. सकाळी उठायचं, कामाला जायचं, आणि सकाळी उठणं म्हणजे सगळ्यात मोठा टास्क. गावी तसं नसतं. गावी तुम्हाला आपो आपोआप आठ सहा सात वाजता त्याच्या आधीच, किंबहुना त्याच्या आधीच जाग येऊन जाते. मित्रांनो, गावाचा विकास तर होत चालला आहे, बट इकडे कामाच्या संधी म्हणजे तरुण मुलांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत किंवा मुलांनी पण काही ना काहीतरी छोटे मोठे उद्योग सुरू केले पाहिजेत. कारण गावं तर चांगली होत आहेत, पण गावातली तरुण मुलंच मुंबईकडे वळत आहेत.
कोकण साईडला तर परिस्थिती जरा चांगली तरी आहे, बट जर तुम्ही वरच्या पट्ट्यात गेलात म्हणजे आमच्या साईडला कोल्हापूर गावांत वगैरे कोल्हापूरला, तर तिकडे कामधंद्याचे काय साधनच उपलब्ध नाही आहे. असा रोड पाहिजे. तर आता ह्या रोडने आपण डायरेक्ट तरळे हायवेला बाहेर पडणार आहोत. तर आपण तरळेत पोचलोय. इथं तरळे बाजारपेठ आहे. डाव्या बाजूला तुम्ही जाल तर आपलं कणकवली, सावंतवाडी हे सर्व लागेल आणि उजव्या साईडला आपली मुंबईचा रूट. हे एकमेव असं मंदिर आहे हायवेला, पुरातन मंदिर आहे जे तोडलं नाही आणि त्याच्या दोन्ही साईडने त्याच्या बाजूने रोड काढला.
हॅलो, राजापूर राजापूर. हा,
हे खूप जागृत देवस्थान आहे आणि जेव्हा हायवे होत होता तेव्हा हे मंदिर तोडलं नाही, त्या मंदिराच्या बाजूने रोड काढला गेला. तर आपण पोहोचलोय राजापूरला. मुंबईतून चारशे किलोमीटर आहे. हायवे चांगला केल्यामुळे आपण डिस्टन्स पटापट कव्हर करू शकतो. कोकणातून जायला म्हणूनच मजा येते की अशी वळणं वगैरे. जर तुम्ही कोल्हापूरकडून आलात बँगलोर, पुन्हा बँगलोरने, तर सरळ सरळ रोड आहेत.
या वळणा वळणांमधून गाडी चालवायला ना मजा येते, बट जरा सांभाळून. गाडीचा टायरचा ग्रीप चांगला असावा, हवा व्यवस्थित भरलेली असावी आणि तुमचा पिलियनचा आणि तुमच्या लगेजचा तुमच्यावर कंट्रोल असावा. बाकी रोड तर आता एक नंबर झालेत, जेवढे पण झालेत. हे बघा बायकर्स मगाचे. लांजाला, लांजा बाजारपेठ. आपण आता येताना आपल्याला राजापूरपर्यंतचा रोड चांगला मिळाला. त्याच्या पुढे मध्ये मध्ये असे पॅच चालू आहेत कामाचे आणि तुम्हाला डायव्हर्जन घेत घेत रोडला यावं लागतं. राजापूरपर्यंतचा रोड तुम्हाला चांगला मिळेल. रत्नागिरी पंचेचाळीस किलोमीटर दाखवतं इथून. असं जर तुमच्या पुढे ट्रक वगैरे असेल, मोठ्या मोठे अवजड वाहन असेल आणि तुम्ही ओव्हरटेक करणार असाल तर सांभाळून पहिला पुढील पुढून येणाऱ्या गाड्यांचा अंदाज घ्या आणि त्यानंतरच आपली गाडी पुढे टाका, कारण हे ब्लाइंड स्पॉट आहेत. आपल्याला पुढून येणाऱ्या गाडीचा काहीच अंदाज नसतो आणि त्यात हे असे खड्डे येणारे मध्येच.
हातखंब्याला हे मार्लेश्वर, गणपतीपुळे सगळं डाव्या बाजूने. इकडे तुम्ही रोड बघा. आता आपले खराब रस्ते चालू झाले. तरी म्हणतोय मी मगासपासून मच्छीचा वास काय येतोय, तर ह्या समोरच्या ट्रकमध्ये मच्छी आहे. आणि आपण ह्याला क्रॉस करून पुढे जाऊया, नाही तर हा वास असाच येत राहणार. बघा कसा पळवतोय बघा तो पण मच्छीवाला पण. मच्छीवाला काय ऐकत नाही. आणि आपण हे त्याला टाकलं मागे. तर आता आपण हातखंब्याचा जो टर्निंग पॉइंट आहे, जिकडून कोल्हापूरला कोल्हापूरवरून एक रोड जातो पुणे बँगलोरला, तो सोडून पुढे आलोय आणि आपल्याला लागली आहे बाव नदी. हे बघा समोर मला दिसेल आता. आणि इकडचा परिसर थोडा हिरवागार आहे आणि थंड वातावरण आहे थोडं. हे जिकडे पाणी झाडं आहे ज्या गावांना लाभले ती गावं सुखी संपन्न गावं म्हणू शकता आपण. आणि हा आपल्याला खराब रस्त्याचा पॅच पुन्हा एकदा. खेड अठ्ठ्याण्णव, पनवेल दोनशे सत्याहत्तर आणि मुंबई तीनशे तेरा किलोमीटर. मस्त गाव, पाणी. आणि इकडे रोडची अवस्था बघा. How is it possible?
तर संगमेश्वरला थांबलोय पेट्रोल भरायला. पूर्ण हा रोड थोडा आपल्याला खराब मिळाला. आता पुढे पटापट बघू पॅच आपण कव्हरअप करायचा. पुढे खेडपासून रोड चांगला आहे.
सावर्डा सोडल्यानंतर हा जो आपल्याला हायवेचा पॅच मिळालाय एकदम मस्त आहे. महाड एटी सेवन चिपळूण सहा किलोमीटरवर आणि पनवेल टू थर्टी फोर सोडलंय आणि पाच किलोमीटर नंतर आपल्याला परशुराम घाट लागेल. आणि हे बघ, घाटाचं काम अजून चालूच आहे आणि आपल्याला आता घाट चढायला सुरू करतोय आपण. खूप माती धूळ उडते इकडे काम चालू असल्यामुळे. कधी होणार हे काम, कधी होणार मुंबई गोवा महामार्ग कंप्लीट काय माहीत. आता आपण पोचलोय नागोठण्याला. परशुराम घाटाच्या नंतर गोप्रोची बॅटरी कमी असल्यामुळे गोप्रो ऑफ झाला आणि त्यानंतरचा व्हिडिओ आपल्याला मिळालं नाही. तरी मी तुम्हाला अपडेट देतो की परशुराम घाट पण बऱ्यापैकी कव्हर झाला आहे, कशेडी घाट पण चांगला केला आहे. त्यानंतर जे मधला जो रोड आहे पॅच तो मस्त रोड बऱ्यापैकी चांगला आहे. पण नागोठण्यानंतर हे बघा, हे रोड हे रोड बघा, रोडची हालत बघा. कंटिन्यू आता अर्धा तास मी याच रोडने माग मागे जो रोड गेला त्याच रोडने आलोय. आता पुढे बघूया रोडची हालत कशी आहे ते. हे बघा रोडची हालत बघा.
कधी सुधारणार? अजून किती वर्ष? पूर्ण असाच रोड आहे. मध्ये कुठेतरी आपल्याला एक आशा देऊन जातोय चांगला रोड येऊ, परत तेच. हे बघा, सर्वीकडे धुराचे लोट उसळले, धुळीचे, समोरचं काय दिसत नाही. कर्नाळा पक्षी अभयारण्य आलंय आणि आपल्याला वातावरणात थोडा फरक जाणवू लागलाय. हा बघ, आपल्या उजव्या साईडला आहे कर्नाळा पक्षी अभयारण्य. सूर्यास्त व्हायला सुरू झाला आहे आणि आपण पोहोचलोय जे एन पी टी रोडवर आहे आपण सध्या. खूप सुंदर देखावे मिळाल्यावर राईड करण्याची मजा आणखीच येते. आणि आता आपण मुंबईत पोहोचलो, त्याची चिन्ह दिसायला लागली. ट्राफिक ट्राफिकने अर्धा टाइम निघून गेला. आणि आपण ठाण्यात पोहोचलोय. इथून पुढे जायला अजून एक तास पंधरा मिनिटं दाखवत आहेत. आता तसं पण अंधारात काही दिसत नाहीये. आपण इकडेच थांबूया.
तर अशा प्रकारे हा होता आपल्या प्रवासाचा शेवटचा दिवस. या प्रवासात आपल्याला खूप अनुभव आले, खूप काही चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या, आपण नवनवीन जागा बघितल्या, तसेच अनोळखी माणसं मिळाली आणि त्यांचे मार्गदर्शनही मिळालं. तर या सर्व आठवणींचं गाठोडं घेऊन मी या प्रवासाचा शेवट करतोय. आणि चला तर मग आपण लवकरच भेटूया आपल्या पुढच्या आणि नवीन भागामध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदात जगा.